हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथं सकाळचं चालू होतं भांडे वगैरे लावणं स्वयंपाकासाठी. डब्बा करून द्यायचा होता सम्यकला. रूम चेंज केली तर रूम आहे डबल घेतली मुलांसाठी की जेणेकरून राहील डोळ्यासमोर, त्यांचा अभ्यासही घेता येईल. मी घरी राहील त्या टायमाला. तसंही तुम्हाला माहीत आहे मी पार्लरच्या क्लासला जाते. तर हळूहळू चालू आहे माझं सामान वगैरे घ्यायचं चाललं आहे. तर इथं मी भांडी लावत होती. जीवनात इतका कंटाळा आलेला आहे ना की बस काय करावं काही नाही असं झालेलं आहे. मिस्टरांचं पेमेंट आहे कमी, त्यात काही धकत नाही नाही म्हणून चालू होतं माझं ब्लाऊज वगैरे शिवणं. हे ते त्या आधीच्या रूममध्ये तुम्ही बघितलं असेल तिथले व्हिडिओ. नंतर यायचे पिको फॉल साड्या, तर एखादं ब्लाऊज अधूनमधनं कधी मग ड्रेस फिटिंग करणं हे ते यायचं चालूच राहायचं. आता इथे इकडं रूम चेंज केल्यामुळे ना काहीच नाही आहे. आता बघू कसं होतं काय होतं. त्यात पण काय धकायचं की भाजीपाला दळण वगैरे आता पण चालू आहे कसं तरी. हे रूम चेंज केल्यामुळे मुलांचे कपडे ठेवायला जे मी शोकेशन ते आणलेलं आहे, तुम्हाला दिसेलच समोर. तर इथं झालं होतं स्वयंपाक वगैरे. तर इथं मी रिंग लाईट पण मागवलं होतं. तर फोनला अटॅच म्हणून छोटंसं तुम्हाला लावूनही दाखवते. आणि त्याच्यासोबत छोटंसं चार्ज पिन चार्ज पण भेटलेलं आहे, त्याचं कोड. तर असं शोकेश आणलं ते आणि पलंग पण आणला यांनी, तिकडे होता सासरी लोखंडाचा. तर ते एवढी छोटे झालेत ना, ते जुन्या टाईपचं बांधलेलं आहे घर, तर इतकी अडचण होती ना, चिडचिड होती. त्यात गोगलगाय पण निघताय. त्यात मुलांना तसे आईकडेच झोपावं लागतं आहे, तसं सिंगल रूममध्ये ते आधीच्या रूममध्ये होत करत होतो तसंच. मुलं इथं थांबत नाही, जेवण खावण करतात जाता. इथं एक कुत्रं पण आहे, तर त्याला दीदी घाबरते आणि एक तर ते लांब पण झालं आहे थोडंसं. फर्स्ट घर इथूनच सरळ मम्मीचं आलं, हे खूप कोपऱ्यात झालं, तर त्याच्यामुळे ते जायला पण लांब पडतं. तिथं समोरच होतं त्यामुळं काही वाटत नव्हतं.
तर जीवनात कसं आणि काय करावं लागतं आहे ना, तर खरंच खूप काही सहन करावं लागतं. तर असं इथं भांडे वगैरे सगळं घासून झालं होतं, स्वयंपाक वगैरे पण झाला होता. आता हा व्हिडिओ खूप आधीच, एक दोन दिवसाचा आधीच आहे, पण त्या भाजीला काय बनवलं होतं माझ्या काही लक्षात नाही आहे. तर असं इथं लाईट वगैरे बंद करते, आता जायचं आहे क्लासला. तर हे बघा दरवाजातून एकदम छोटासा कसा रस्ता यायला जायला होतं, चिडचिड होऊ लागली मला पण खूप खूप. म्हणजे हे बघा, म्हणजे एकदमच बेकार होतं आहे. आता क्लासला पण जायचं आहे. त्यात हे बघा असं काही आहे, ते गेट पण किती दबलं आहे रोडवर आला, असं काही आहे. चांगली व्यवस्थित रूम घ्यायची म्हटलं तर तेच पसारा उचला, हे करा ते करा, मिस्टरांची पण चिडचिड होती. हे पण मी ऑनलाईन मागवलं होते हे प्रोडक्ट, त्यात दोन आले, एक मम्मीला दिलं एक मी दिलं. गौतम बुद्धांचं खाली धूर एकदम छान निघतो. तर इथं चालू होतं संध्याकाळचा स्वयंपाकाचा टाईम. एखाद्या वेळेस ते गौतम बुद्धाची जी मूर्ती ना ती माझ्या जरी लक्षात नसली ना तर मुलं लावतात, तर त्यामुळं होऊन जातं. तर इतकं गडबड चालू आहे ना माझ्या मागं, आवरा हे करा ते करा. इथं बाथरूम वगैरे पण काही छान नाही आहे जसं पाहिजे तसं. इथं मी मेथीची भाजी खोडत होते, कोथिंबीर खोडत होते, मुलांना भूक लागली होती, म्हटलं थांबा थोडंसं पटपट करते, एकदाचा हा कचरा करून झाला की झालं मग. तर तुमच्या सपोर्टशिवाय ना मला खरंच काहीच असं करता येणार नाही. मला राहायलासुद्धा आहे ना असं चांगलं नाही वाटत आहे. पार्लरचा क्लास करते मी, एवढं मी व्यवस्थित राहायला पाहिजे, तसं तर काहीच होत नाही. कसं आणि काय करावं काही समजत नाही मला. आणि त्यात आजूबाजूच्या लोकांना काय होतं काय माहिती, स्वतःच्या मुली ठेवतात जवळ. मी माझ्या मुलांच्या शिक्षणासाठी आईकडे वेगळे रूम घेऊन राहते. कोणी कोणी आईवडील स्वतःच्या किराया न भरण्यासाठी ठेवतात, तर जवळच तर मी राहते. तर लोकांना ते पण खपत नाही की म्हणता जा सासरी राहायला एकत्र राह, जायला काही नाही सासरी मला पण, पण ज्याची त्याची अडचण राहते.
तिकडं तर जाणंच आहे कधी ना कधी, असं नाही की वेगळंच राहणं आहे. पण मुलांच्या शिक्षणासाठी थोडंफार स्ट्रगल करावं लागतं. लोक काही बोलले तरी त्यांच्याकडे लक्ष न दिलेलं बरं असं मला वाटतं. कारण की देऊच नाही, कारण लक्ष लोकांकडे देऊच नाही, कारण की डोकं इतकं भंड होतं ना, ते पागल होऊन जातं लोकांच्या बोलण्याकडे लक्ष दिलं तर. आपण जे करतो ते करू देत नाही लोक, ते मागं ओढता. त्यासाठी तर असं पनीर आणलं होतं मी, पनीरची भाजी करायची होती. सकाळच्या डब्याची सोय, मेथीची भाजी ती खुडून ठेवली होती. तर असो, खूप खूप असं हे होतं आहे ना मला. मी तर म्हणते माझ्यासारखं आहे ना कोणाला त्रास नको आहे. माझ्यापेक्षा बेकार हाल लोक लोकांचे आहे. काही काही परिवारात आहे माझ्यापेक्षा बेकार हाल खूप. पण जेवढं हे असून आहे ना, तर त्याचं कोणी घर घरातले कोण सपोर्ट करत नाही काही. आता माझ्या मागे माझ्या भावांचा सपोर्ट आहे, मिस्टरांचा म्हटलं तर आहे, पण बाकीच्या लोकांचं नाही आहे. तर जे करताय त्यांच्यासाठी मला करणं आहे, माझ्या मुलांसाठी करणं आहे, मला माझ्या फॅमिलीसाठी करणं आहे. माझ्या भाऊ दोघंही एवढे सपोर्ट करताय किंवा मिस्टर पण, त्यांच्यासाठी मला करणे, करून दाखवणे, जे नावं ठेवतात त्यांच्यासाठी करून दाखवणे. हे बघा पनीर आणलं होतं मी ऐंशी रुपये पावशेर. पनीर मसाला डेअरीतूनच आणला होता. खूप जे असं थकल्यासारखं होतं आहे. असं इथं झाली ती भाजी, पातळच झाली ती. तर जशी घाई गडबडीत केली मी. आता मुलांना जेवण देते, पोळ्या करते, त्यांना जेवायला बसवते. जशी पोळी जसजशी पोळी झाली तस तशी ते खातील तिघंजणं.